नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, हा फोंडाघाट ते राधानगरी जवळपास 40, 45, 50 किलोमीटरचं अंतर आहे आणि आता पावसाळा लागेल, त्यामुळे संपूर्ण घाटाचं काम चालू आहे आणि घाटाचं काम चालू असल्यामुळे हा रस्ता देखील बंद आहे, संपूर्ण घाट बंद आहे आणि त्यामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थी 15, 20, 25 किलोमीटरवरनं सुद्धा येतात, तर ते सुद्धा शिक्षणापासून वंचित नाही राहिले पाहिजे. त्यामुळे आम्ही प्रत्येक दिवशी आमच्या शाळेतले दोन शिक्षक जाऊन वेगवेगळ्या विषयाचं अध्यापनाचं काम त्या ठिकाणी करतात. तर आज आम्ही हा आमचा एक नवीन उपक्रमच आहे. तर आज मी आणि आमच्या प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री मजगे सर आज आम्ही दोघे त्या ठिकाणी जात आहोत. तर तुम्हाला पुढील व्हिडिओ मित्रांनो, आमचे मजगे सर तर ते सुद्धा तुम्हाला थोडक्यात सांगतील, कारण की आमचा हा घाट संपूर्ण 20 किलोमीटर आहे आणि विद्यार्थ्यांना जाणं येणं शक्य होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचंसुद्धा शैक्षणिक नुकसान होऊ नये त्यासाठी आम्ही प्रत्येक दिवशी दोन दोन शिक्षक जातो. तर त्या संदर्भात मजगे सरसुद्धा थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतील.
नमस्कार, माझं नाव श्री मजगे. आम्ही या शाळेतून भूगोल हा विषय शिकवतो आणि गेली काही दिवस आमच्या शाळेमध्ये जी दाजीपूर असेल किंवा हसणे असेल या गावातून येणारे जे काही विद्यार्थी होते, हे विद्यार्थी काही रस्त्याचं काम चालू असल्यामुळे, गाडीचा प्रवास गाडी नसल्यामुळे किंवा वाहन नसल्यामुळे ते येत नव्हते. परंतु आमच्या शाळेने किंवा आमच्या संस्थेने एक उपक्रम चालू केला. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिले पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी त्या ठिकाणी असलेला अभ्यासक्रम त्यांचा पूर्ण होईल, जेणेकरून ते परीक्षेमध्ये पास होऊन पुढच्या वर्गामध्ये प्रविष्ट होतील. यासाठी शाळेने जो उपक्रम चालू केलेला आहे, त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही आणि आज माझ्यासोबत असलेले आमचे Ghungrad.
तर मित्रांनो, हे बघा खिंड. या ठिकाणावरनं पुढे गेलं की कोल्हापूर जिल्हा लागतो. दाजीपूर हे गाव राधानगरी तालुक्यामधील गाव आहे. तर हे बघा मित्रांनो, आता जिल्हा चेंज झालेला आहे आणि आता आपण राधानगरी तालुका आणि जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे दाजीपूर गाव आहे. अतिशय सुंदर असं हे दाजीपूर गाव आहे. तर हे बघा, संपूर्ण तुम्हाला या ठिकाणचे घरं वगैरे सुद्धा दाखवतो. अतिशय निसर्गरम्य असं हे दाजीपूर गाव आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं गव्याचं अभयारण्यसुद्धा आहे. तर हे बघा, दाजीपूरमध्ये आहोत आम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणच्या शिक्षकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि या शाळेमध्ये आम्हाला एक वर्गखोली दिली आणि त्या ठिकाणी आम्ही अध्यापनाचं काम करतो. तर ही प्राथमिक शाळा आहे. तर या शाळेच्या शिक्षकांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार.
बघा, संपूर्ण शाळा, अतिशय सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. न तस्यादिनः तस्यांतः, म्हणजे ज्याला सुरुवात नाही अंत नाही, ज्याला सुरुवात नाही अंत नाही, त्याच्यामध्ये जो राहतो, त्याच्यामध्ये जो राहतो, तवापशस्ती ममापशस्ती, म्हणजे तो तुझ्याकडेही आहे आणि माझ्याकडेही आहे, तो तुझ्याकडेही आहे आणि माझ्याकडेही आहे. यो जानाति सः पंडितः, जो हे जाणतो तो विद्वान आहे. तर हे बघा, काही विद्यार्थी अभ्यास करतात आणि बाजूच्या वर्गामध्ये आता आमचे मजगे सरसुद्धा शिकवत आहेत.
अनुष्ठाने केली जायची. म्हणजे ग्रह माहिती आहे आपल्याला, या ग्रहांचा आपल्यावरती परिणाम होऊ नये म्हणून काय केलं जायचं, अनुष्ठान म्हणजे त्या ठिकाणी होम हवन केलं जायचं, त्या ठिकाणी ग्रहांची शांती केली जायची. अशा प्रकारच्या प्रथा त्या कालावधीमध्ये निर्माण झाल्या होत्या. ज्योतिषांवर लोकांचा विश्वास होता. ज्योतिष आज.
तर मित्रांनो, आमचं अध्यापनाचं काम पूर्ण झालं. जवळपास आम्ही 2 तास अध्यापनाचं काम केलं आणि त्या ठिकाणावरून आता आम्ही परतीचा रस्ता पकडलेला आहे. तर हे बघा, सुरुवातीलाच खिंडी या ठिकाणी वरनं संपूर्ण हा सह्याद्री बघा, अगदी या सह्याद्रीच्या कुशीतच वसलेलं आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आमचं फोंडाघाट हे गाव. आता आम्ही परतीच्या रस्त्याला निघालेलो आहोत. तर जाता जाता तुम्हाला संपूर्ण फोंडाघाट नाही, पण काही काही ठिकाणी तुम्हाला मी हा घाट दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हालासुद्धा हा घाट आणि हा व्हिडिओ नक्की आवडेल. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, घाटसुद्धा बघा आणि या घाटामध्ये घनदाट असे वृक्षसुद्धा बघा.
हे बघा मित्रांनो, संपूर्ण सह्याद्रीच्या रांगा बघा. अतिशय घनदाट जंगल आणि हे सर्व डोंगर रांगा. तर ह्या जंगलामध्ये वाघ असे बरेचसे प्राणी या ठिकाणी दिसतात. आम्ही लास्ट टाईमसुद्धा या ठिकाणी आलो होतो, तर या ठिकाणी आम्हाला बिबट्यासुद्धा दिसला होता.
मित्रांनो, हा संपूर्ण फोंडाघाट आहे, अगदी सह्याद्री बघा. तुम्हाला संपूर्ण हा घाट दाखवतो आणि वृक्षसुद्धा बघा किती घनदाट आहेत. या ठिकाणी तुम्हाला प्राणीसुद्धा भरपूर दिसतात.
तर हे बघा, समोर या ठिकाणी पुढे दुसरं गावसुद्धा आहे आणि त्या ठिकाणी एक तलावसुद्धा आहे. हे बघा, तलावाचं जरा जरासं पाणीसुद्धा दिसतंय. अंतर खूप असल्यामुळे तेवढं दिसत नाही. बघा, दरीसुद्धा किती खोल आहे आणि झाडेसुद्धा पहा.
डोंगरदऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं म्हणून सांग.
डोंगरदऱ्यांचं गावच आहे आणि म्हणूनच गावाचं नावसुद्धा फोंडाघाटच आहे. अगदी सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं फोंडाघाट हे गाव.
सह्याद्रीच्या.
तर हे बघा मित्रांनो, अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे माकडंसुद्धा बघा आनंद घेत आहेत. तर भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.